आपण पाहत आहात Satyadarshan news.
शरद पवार आणि प्रकाश आंबेडकर यांच्यात गुप्त भेट. पुण्यात वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी शरद पवार यांची गुप्त भेट घेतल्याची चर्चा आहे. या बैठकीत नेमकं काय ठरले हे कळालेलं नाही. प्रकाश आंबेडकर यांनी अशी बैठक झाल्याच्या वृत्ताचे खंडन केले आहे. मात्र येत्या दहा दिवसात महाविकास आघाडीच्या लोकसभेच्या जागांचा फॉर्म्युला निश्चित होणार असल्याने या बैठकीला महत्त्व आले आहे. वंचित फॅक्टरने साल दोन हजार एकोणीस लोकसभेत सांगली, हिंगोली, हातकणंगले, नांदेड, बुलढाणा, बीड, संभाजीनगर, परभणी, गडचिरोली अशा नऊ जागी आघाडीला फटका बसला होता. सांगलीत काँग्रेसचे विशाल पाटील एक लाख चौसष्ट हजार मतांनी पराभूत झाले. तेथे वंचित तीन लाख दोनशे चौतीस मते मिळाली. नांदेडला काँग्रेसचे अशोक चव्हाण यांचा चाळीस हजारांनी पराभव झाला. तेथे वंचित एक लाख सहासष्ट हजार मते घेतली. बुलढाण्यात डॉक्टर राजेंद्र शिंगणे एक लाख तेहतीस हजार मतांनी पराभूत झाले. तेथे वंचिताला एक लाख बहात्तर हजार असे मते मिळाली. परभणीत राष्ट्रवादीचे राजेश विटेकर यांचा बेचाळीस हजार मतांनी पराभव झाला. तेथे वंचिताला एक लाख एकोणपन्नास हजार मते मिळाली. हातकणंगले येथे राजू शेट्टी शहाण्णव हजार पराभूत झाले. तेथे वंचिताला एक लाख तेवीस हजार मते मिळाली. लोकसभेच्या जागा आठ जागांवर आघाडीचे उमेदवार जितक्या मतांनी पराभूत झाले त्याहून जवळपास दुप्पट किंवा सरासरी पंधरा हजार जादा मतं वंचितनं खेचली होती.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.